आपल्याला त्रास होईल.
भिवू नका बाई, त्या सांडलेल्या रक्तावर माझे अश्रू केव्हाच आटून गेले. शास्त्री बुवा, नाईलाज झाला म्हणूनच हे फुटकं कपाळ घेऊन तुमच्या समोर आले. स्वारी गेली. त्या त्या चांडाळणीनं, आनंदीबाईनं साऱ्यां देखत माझे केस धरून फरफटत नेऊन मला कोंडलं. डोळ्यातल्या पाण्यानं खालची जमीन मऊ झाली, पण कुणाच्या मनात दयेचा पाझर फुटला नाही.
वहिनी साहेब, मी न्यायपारंगत, दशग्रंथी, शास्त्रसंपन्न, पण या प्रसंगी तुमचं सांत्वन करायला माझं ज्ञान भांडार रित आहे. आकाश फाटलं तरी तिथं शब्दांची ठिगळं कशी पुरी पडणार? वहिनी साहेब, माझे हात बांधलेले आहेत.
तुमचे नुसते हात बांधले गेलेत शास्त्री बुवा, पण मी पुरी जखडलीये, त्याची काय वाट?
वहिनी साहेब,
शास्त्री बुवा, मरायचंच असतं तर त्याला सतीचं सरणच कशाला हवं? कोंडल्या खोलीत सुद्धा ते साधता आलं असतं, पण माझ्या नशिबी ते सुद्धा लिहिलं गेलं नाही. कालच्या पेशव्यांच्या उद्याच्या वारसासाठी मला जगावं लागलं, जगावं लागलं.
वहिनी साहेब, नारायणरावांचा वारसा म्हणजे?
हो, माझ्यासाठी नव्हे, माझ्या उदरी वाढणाऱ्या मुलासाठी मी तुमच्या दारी आले. तो जन्माला येईल, मोठा होईल, तेव्हा त्याला कोणत्या तोंडाने सांगू की तुझ्या पित्यावर ज्यांनी घाव घातले त्यांना रामशास्त्र्यांनी सुद्धा अभय दिलं, त्यांना पेशवे बनवलं.
बस करा वहिनी साहेब, या रामशास्त्र्यांच्या संयमाचा अंत पाहू नका. निदान दादासाहेबांचा हात या खुनामागे होता हे खात्रीपूर्वक माहीत असलेला जबाबदार माणूस तसं शपथेवर सांगायला पुढे यायला हवं. साक्ष पुरावाच नसेल तर मी तरी काय करणार?
असलं आंधळं न्यायासन असण्यापेक्षा नसलेलं बरं.
अहो, असं कसं म्हणतात?
शास्त्री बुवा, पुरावा पुरावा तेवढंच तुम्हाला ठाव आहे. बाईसाहेबांच्या कपाळीचं कुकू पुसलं तो पुरावा नाही.
गुणी या तुझ्यासारख्या सेवकानं बोलू नये. या गोष्टी तुम्हा दासींना कळणार नाही.
खरं हाय, बोलून चालून बट्टीक मी
पुरावा तू देणार?
वय ह्यो घ्या.
खुद्द दादासाहेबांच्या स्वहस्ताक्षरातला हुकूम हा तुझ्याजवळ कसा आला?
हम्म तेवढे विचारू नका. पुरावा मिळाला नव.
गुणी गुणवंता, नाव सार्थ केलंस पोरी. बाईसाहेब, आता तुम्ही निर्धास्त मनाने जा. न्यायासनाला जखडलेला आणि भावनांना पारखा झालेला हा रामशास्त्री या पुराव्याच्या बळावर उद्या ताठ मानेनं दरबारी हजर होईल. पेशव्यांची सत्ता आणि मारेकऱ्यांच्या तलवारीही आता मला रोखू शकणार नाही.
शिंदे होळकरांचं आगमन झालं म्हणजे दरबार कसा भरगच्च वाटतो.
हम्म दादासाहेबांनी आम्ही दरबारी हजर झाल्याचं कळवा. दरबारचे सारे मानकरी त्यांच्यासाठी तिष्ठत आहेत म्हणावं.
अहो, दादासाहेबांची तयारी केव्हाच झाली आहे.
हम्म मग ह्यो येळ का?
अद्याप रामशास्त्री आले नाही. ते येतात दादासाहेब दरबारी दाखल होतील.
हम्म अहो पण रामशास्त्री आले नाहीत म्हणून दरबार खोळंबण्याचं काहीच कारण नाही.
असं कसं? श्रीमंतांना मसनदीकडे नेण्याचा मान न्यायाधीशांचा.
चिंतोपंत, स्वारींना दरबारी घेऊन या. रामशास्त्री आले नाहीत म्हणून दरबार खोळंबणार नाही. ज्याचा त्याचा मान ज्यानं त्यानं राखावा.
पण वहिनी साहेब, दादासाहेबांना मसनदीकडे जाताना
कुणाच्याही मदतीची गरज नाही. ते आपल्या पावलांनी मसनदीकडे जायला समर्थ आहेत.
जशी आज्ञा.
बादब बामुलाहिजा होशियार निगाह रखो. खास उल खास वफाए मुल्क इनायत लखन स्वारी राजमंडल पेशवा रघुनाथराव पंतप्रधान तशरीफ लाते हैं.
श्रीमंत आले.
अहो पण दादासाहेब मसनदीवर बसण्याआधीच ही आदब. हा?
अहो, जेव्हा ते झालं तेव्हाच दादासाहेब पेशवे बनले.
काय झालं?
श्रीमंत आपण दौलतीचे सर्वश्रेष्ठ सरदार. मसनद कधी मोकळी राहते का? जेव्हा छत्रपतींकडून वस्त्रे आली तेव्हा दादासाहेब पेशवे बनले. हा नुसता लाक्षणिक समारंभ हो.
दादासाहेब थांबलात का?
नाना, कसलं कठोर कर्तव्य आहे. माझा नारायण गेला आणि आम्ही जिवंत राहिलो हे पाहायला.
दादासाहेबांनी शोक आवरावा, कर्तव्याकडे लक्ष देऊन भावनेला आवरावं. आज सगळे मानकरी नव्या पेशव्यासनी निष्ठेचा मुजरा करायला उत्सुक झाले. रामशास्त्री वेळेस न आल्यानं श्रीमंतांना आपणच मसनदीकडे न्यावं, त्यात आम्हाला आनंद आहे. चला हो दादासाहेब.
थांबा. पेशवाईचा न्यायाधीश या नात्यानं दादासाहेबांना मसनदीकडे नेण्याचा मान माझा आहे.
शास्त्री बुवा, तो आपला अधिकार आम्ही कधीच नाकारला नाही, पण किती वेळ वाट पाहावी यालाही मर्यादा. आपल्याला एवढा विलंब का?
क्षमा असावी दादासाहेब, पण एका जीवाला आमची वाट पाहणं जमलं नाही. त्या गेल्या जीवासाठी.
कोण गेला? असा कोण मातब्बर की ज्याच्यासाठी तुम्ही कर्तव्य विसरावं?
तो जीव मातब्बर होता की नाही हे मला माहीत नाही, पण त्या जीवाची प्रखर स्वामिनिष्ठा होती हे मात्र मी जाणतो.
त्या गेल्या जीवाचं नाव आहे गुणवंता. आज सकाळीच तिचं प्रेत नदीकाठावर मिळालं.
प्रेत?
होय, तिने आत्महत्या केली नव्हती. तिच्या काळजावर एक आरपार खंजीर खुपसला होता.
खंजीर?
हो, साऱ्याच हत्या तलवारीनं होत नसतात. त्या गेल्या जीवासाठी मला थांबावं लागलं.
बोलून चालून बटी.
दादासाहेब, क्षुद्र वाटणारी ठिणगी सुद्धा प्रसंगी उभं रान पेटवू शकते. बटकी तर खरीच, पण तिचं वणवा पेटवण्याचं सामर्थ्य अजून आपल्याला दिसायचं. चला, आधीच उशीर झालेला आहे.
वाट पाहून थकलो. आपल्याला वेळ झाला म्हणून.
दादासाहेब, पेशव्यांच्या मसनदीवर बसायला आपण उतावीळ झाला आहात म्हणून आपली ही घाई गर्दी मला समजते. पण गर्दी करून तलवारी चालवता आल्या तरी घाई करून पेशवे पदावर बसता येत नाही.
काय?
मसनदीवर जाताना शांतपणे रीतिरिवाजाला धरूनच जायला हवं, पण जाण्याआधी हात बांधून घ्यावे. हा रिवाज मोठा चांगला आहे. मसनदीवर बसणारा पेशवा मसनदीचा मालक नसून राज्य कर्तव्याला जखडलेला गुलाम आहे, ही जाणीव राहण्यासाठीच हे हात बांधलेले असतात. न्यायाच्या हाताचा आधार घेऊनच त्यांना मसनदीकडे जाता येतं. चला व दादासाहेब. पाहिलं दादासाहेब, हीच ती पेशव्यांची मसनद. शौर्य तेजानं कशी झगमगते आहे. हीच ती मसनद की ज्यावर थोरले बाजीराव विराजमान झाले होते. दौलतीच्या निष्ठेनं साऱ्या हिंदुस्थानात त्यांनी मसनदीचा दरारा निर्माण केला होता, वाढवला होता. हीच ती मसनद की जिच्या निष्ठेपायी माधवराव पेशव्यांनी पानपताचा कलंक धुवून काढून त्या मसनदीला तेजस्वी बनवलं. छत्रपतींनी उभारलेल्या जरीपटक्याच्या तेजानं निजाम हैदरपासून दिल्लीच्या पातशाहीपर्यंत साऱ्यांना दिपवलं.
माधवाची आठवण झाली तरी ऊर भरून येतो.
आपला ऊर भरून येणं स्वाभाविक आहे. त्यांच्या